नुकतीच काही दिवसापूर्वी कुंजीरवाडी जिल्हा परिषद शाळा शालेय व्यवस्थापन समितीवर माझी बहुमतानं अध्यक्षपदावर निवड झाली. खरं तर ही फार मोठी जबाबदारी माझ्यावर आहे आणि आपण या संदर्भाने बऱ्याच काही सामाजिक राजकीय क्षेत्रातील काही लोकांनी माझे स्वागत केले, सत्कार केले. काही पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, जसा तुम्ही सुद्धा मला आत्ता प्रश्न विचारला की आपण या अध्यक्ष झाल्यानंतर शाळेसाठी आपल्या डोक्यामध्ये काय विजन आहे किंवा काय आपल्या डोक्यामधील संकल्पना आहे. तर त्या संदर्भानं ही माझ्यावर जी जबाबदारी आलेली आहे ही जबाबदारी फार मोठी आहे आणि ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे पूर्ण करण्याची या ठिकाणी हमी देतो. खरं तर जरी मी या शालेय व्यवस्थापन समितीवर नवनियुक्त अध्यक्ष म्हणून रुजू झालो असलो तरी मला राजकीय सामाजिक क्षेत्रातला गेले पंधरा ते सतरा वर्षाचा अनुभव आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याच काही गोष्टी मी हाताळलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत आणि त्या सर्व गोष्टीच्या आधारावर, त्या अनुभवावर खऱ्या अर्थानं मी जे पद मला या ठिकाणी मिळाले आहे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, त्या पदाला नक्कीच न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन. पण आपण पाहत आहात की फक्त कुंजीरवाडीच्या शाळेच्या अनुषंगाने मी बोलणार नाही किंवा त्यासाठी मी नक्कीच काम करेल, ती माझी जबाबदारी आहे. पण आपण पाहत असाल हवेली तालुका असेल किंवा पुणे जिल्ह्यातील बऱ्याच जिल्हा परिषद शाळांमध्ये आपण पाहिलेलं आहे किंवा ऐकलेलं आहे आणि आमच्याकडे सुद्धा तशा काही तक्रारी या पाठीमागं सुद्धा आल्या होत्या आणि आत्ता सुद्धा आहे. तक्रारी म्हणण्यापेक्षा की बऱ्याच लोकांची अशी आमच्याकडे माहिती सुद्धा आलेली आहे की शालेय व्यवस्थापन समितीमध्ये जी लोक काम करत आहेत, ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं त्या लोकांना आमचा सॅल्यूट आहे. पण बऱ्याचदा असं होतंय की विद्यार्थ्यांसाठी ज्या शासनाने जे नियम दिलेले आहेत किंवा ज्या योजना दिलेल्या आहेत त्या योजना जशाच्या तशा ह्या होत नाही, राबवल्या जात नाही. त्याच्यामध्ये एक फार महत्त्वाची प्रधानमंत्री शालेय पोषण शक्ती निर्माण योजना ही खऱ्या अर्थानं शासनाची फार मोठी योजना आहे आणि महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पोषक आहार दिला जातो आणि त्यातून विद्यार्थ्यांची प्रकृती हे सांभाळण्याचं काम केलं जातं. पण खऱ्या अर्थानं आपण पाहत असतो की बऱ्याच वेळा की शालेय पोषण आहारामध्येच त्याचं मोजमाप असेल किंवा त्या कडधान्य असेल किंवा तांदूळ असेल त्याची क्वालिटी असेल, याच्यामध्ये फार वेळा आपण तफावत पाहिलेली असेल किंवा असं बऱ्याच वेळा होतं. आणि या सगळ्या गोष्टी होत असतील तर त्याला कुठंतरी आळा बसावा यासाठी आम्ही प्रामुख्याने काम करणार आहोत. फक्त एका शाळेपुरता एका गावापुरता ही मर्यादित नाही, कारण या भागामध्ये मी एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहे. माझी एक स्वतःची परिवर्तन क्रांती सेना नावाची संस्था आहे, मी त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे. दोन हजार एकोणीसला शिरूर हवेली विधानसभेची मी निवडणूक सुद्धा लढलेली आहे. आणि हे लोकप्रतिनिधी असताना ही आपली नैतिक जबाबदारी आहे आणि त्याच्यामध्ये मला शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्षपद मिळालं. त्याच्यामुळे ही माझी नैतिक जबाबदारी मला अशी वाटते की त्या पदावर राहून आपण त्या पदाला न्याय दिला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की जर असा जर प्रकार शाळेमध्ये होतोय किंवा होणार आहे किंवा होत असेल तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि जर इथून पुढं जर अशा काही घटना घडल्या तर याला मात्र मी स्वतः परिवर्तन क्रांती सेनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं आणि शालेय व्यवस्थापन अध्यक्ष कुंजीरवाडी जिल्हा परिषद शाळा या नात्यानं मी फक्त एका शाळेपुरतं नाही तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील शाळांना, शाळेतील जे काही लोक आहेत किंवा या व्यवस्थेशी काम करणारी या निगडीत लोक आहेत, तर यांना माझं प्रेमपूर्वक आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये असे जर प्रकार होत असतील ते होत होणार नाहीत, झाले नसतील, आम्ही कुणावर आरोपही करत नाही, पण आमचे प्रामाणिकपणे असं मत आहे की जर शालेय पोषक आहारामध्ये कडधान्य असेल किंवा तांदूळ असेल, याचं मोजमाप असेल किंवा त्याची क्वालिटी असेल, याच्यामध्ये तफावत येता कामा नये आणि त्याच्यावर आम्ही परिवर्तन क्रांती सेनेच्या माध्यमातून करडी नजर ठेवून राहणार आहोत. आणि जर असा काही प्रकार घडला तर संबंधित अधिकारी असतील, ठेकेदारी असेल किंवा कुणीही त्या याच्याशी रिलेटेड असेल त्याला आम्ही कसल्याही परिस्थितीत सोडणार नाही. संविधानिक पद्धतीने त्याच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक असेल, त्यांचा शारीरिक असेल, त्यांचा मानसिक असेल, त्यांचं सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून फार चांगल्या पद्धतीचा उपक्रम येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत, राबवणार आहोत. आणि पंचक्रोशीतील किंवा पुणे जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषदच्या शाळेच्या जे काही व्यवस्थापन समिती आहे, त्याचे काही अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, सदस्य आहेत, त्यांना सुद्धा मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपणही या सर्व घटनेवर लक्ष ठेवून राहिलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. एवढंच बोलतो आणि.